नमस्कार, मी पूजा पाटील. foodypoojaमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पेरू आणि पुदिना यांच्यापासून एक ज्यूस बनवणार आहोत. हा ज्यूस आपण घरगुती साहित्यातूनच बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूयात. मी इथे एक पेरू घेतलेला आहे, साखर, पुदिन्याची पाने, चाट मसाला, मीठ आणि आपण हे गरजेनुसार पाणी वापरणार आहोत. चला मग आता सुरुवात करूया. सर्वप्रथम हा आपण पेरू चिरून घेणार आहोत. बारीक चिरून घ्यायचा पेरू. हा आता पेरू आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. त्यासाठी मी हे छोटे छोटे काप करून घेतलेत पेरूचे. मी आता इथं मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे, त्यामध्ये हा पेरू घेणार आहे. अशा प्रकारे हे बारीक काप केलेले आहेत. आता यामध्ये आपण साहित्य घालूयात. सर्वप्रथम मी इथे साखर घालत आहे. तीन चम्मच साखर घातलेले आहे. चाट मसाला, चवीपुरतं मीठ आणि चार पाच पुदिन्याची पाने. ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, जेणेकरून ते मिक्सरला बारीक होईल. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. हा आपण पेरू मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर हा ज्यूस तयार आहे. आता हा आपण गाळून घेऊयात, जेणेकरून त्याच्यामध्ये काही जाडसर राहिले असेल तर ते बाजूला होईल. मी इथे खाली मोठा बाउल घेतलाय, त्याच्यावरती एक चाळण ठेवले. आता हा ज्यूस मी ह्यामध्ये ओतणार आहे. आपण गाळून घेऊयात. तयार आहे हा पेरू पुदिन्याचा ज्यूस. चला आता हा आपण सर्विंगसाठी घेऊयात. सर्विंगसाठी हा मी ग्लास घेतलेला आहे, एक अर्धा लिंबू, थोडंसं तिखट घेतले, थोडंसं मीठ आणि थोडंसं चाट मसाला. आता सर्वप्रथम आपण तिखट, मीठ आणि चाट मसाला मिक्स करून घेऊयात. नंतर हा लिंबू आपण ग्लासला अशा प्रकारे लावून घेणार आहोत. त्यानंतर हा ग्लास आपण त्या मिक्स केलेल्या पावडरमध्ये फिरवून घ्यायचा.
त्यामध्ये हा ज्यूस ओतणार आहोत. हा आपला तयार आहे पेरू पुदिन्याचा ज्यूस. अशा प्रकारे हा ज्यूस आपण बनवलेला आहे. घरगुती साहित्यातून स्वादिष्ट असा ज्यूस तयार झालेला आहे. तयार आहे हा पेरू आणि पुदिन्याचा ज्यूस. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा मला कसा झाला तो. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.